आपल्या साईडला सायलेंट कर मोबाईल. आता आपल्याला बाही घडी टाकायच्या. घडी तर घडी मी ब्लाऊजच्या मापावर काढत नाही किंवा ड्रेसच्या मापावर काढत नाही, अंगावर बी काढता येत नाही. घडी म्हणजेच हे राऊंड शेप काढता येत नाही. हां, माझं ह्याच्यावरच डायरेक्ट शोल्डरवर ठेवणे इथं आणि इथं मोढ्यावर ठेवायचं. तिरपी लाईन कितीवर आलं, किती आलं हे 6.5 प्लस त्याच्यामध्ये अर्धा इंच मिक्स करायचं, किती झालं 7. कंपल्सरी अर्धा इंच मिक्स करायचं. साईडला टाकायचं. हे चार पदरी घडी घेतली की रुंदी टाकायची, किती टाकला आता आपण 7.5, अर्धा इंच वाढवायचं. तिथं 8 जर आलं तर इथं 8.5 आलं पाहिजे, 6 आलं तर 6.5 आलं पाहिजे. तसं आता उंची 5 इंच बाहीची उंची, हे आपल्या आवडीनुसार, बरोबर का? हे आवडीनुसार टाकता येत नाही, हे जे माप अंगावर येणार तुमच्या तेच टाकावं लागतं. हां, बाही एकदम शेवटी काढायचं. हे पॅटर्न काढलं पेपरचं, वरची बॉडी की तिथं नंतरच बाही काढायची. हे उंची किती घेतलं 5 इंच प्लस ह्याच्यामध्ये 1 इंच ॲड केले, किती झाले हे 6 मार्क केले हे 6वर. आणि रुंदी किती घेतली 6.5. मग इथं पण किती घ्यायचं आता ही उंची 6, इकडं 6 घेतली ना उंची, इथं बी पहिला माप टाकल तर आपण माहिती आहे का बॉक्स केलता रुंदी टाकून उंची टाकून तसंच. मग इथं किती आलं पाहिजे हे 7.5, हे पण हे बॉक्स केला. आता हे बाही खोली टाकायच्या 2.5 इंच. काल सांगितले ते 2.5 का टाकायचंय, फेरी पण लिहून दिली मोहीवर बाहीची, दिल्या का लिहून? किती कावर घ्यायचं 2.5 हे? किती उंची किती झाली ओरिजिनल, किती उंची आली इथं? मग 5च्या पुढे किती घ्यायचं मग सांगितलं हे 2.5 इंच कंपल्सरी 2.5. कालपर्यंत आपलं किती होतं आमरेला फ्रॉकला बाहीची उंची 3 होती. आपण हे बाही खोली किती घेतात तो 1.5.
1.5.
का घेतात तर कारण ह्याची उंची ओरिजिनल कमी आहे, 4च्या खाली असेल 2 1.5 2 1.5 घ्यायचं हे बाही खोली उंची जर 4च्या खाली असेल तर. आता हे 5च्या पुढे गेली उंची, ओरिजिनल 5 आली, हेच 2.5. आता हे जर ओरिजिनल 4 असती ह्याच्यामध्ये 1 इंच ॲड करून 5 घेतलं असतं तर आपण हे किती घेतलं असतं 2 इंच. ह्याला मार्जिन किती घेतली आपण छातीचा चौथा भाग करून किती वाढवलं 1 इंच. छातीचा चौथा, छाती किती आहे 32, त्याचा चौथा भाग किती झालाय 8, त्याच्यामध्ये किती नंतर 1, मग इथं मध्ये किती घ्यायचंय 1 मार्जिन घे, असं लाईन आखून घ्यायचं.
8.
बाही खोली इथं किती घेतली हे 2.5 इंच, हे किती घ्यायचं मग 1. जर इथं 1.5 घेतलं असं आपण मार्जिन इथं 1.5च घ्यायचं. असं इथं किती घ्यायचंय पॉइंटला किती द्यायचंय 1 वर, त्याच्या पुढे 1 वर. हे दुसरा जे पॉइंट आहे 1चा, याला आता ह्या 1ला आपल्याला जॉईंट करायचं. तर कसं करायचंय डायरेक्ट सरळ काढायचं ना टेप वगैरे धरून थोडासा गोल शेप द्यायचा, असा हात न्यायचा, मी कशी नेते आता असा न्यायचा, डायरेक्ट पण वडायचं नाही हे असं.
म्हणजे डोळ्याचा आकार किंवा यस, उलटा यसचा आकार येतो. त्याच्यानंतर हे पहिला जी पॉईंट एकचा आहे त्याला पण इथं याच्या जवळ न्यायचं. याच्यामध्ये किती अर्ध्यापेक्षा एकदम पाऊण यायला अंतर, असं चिटकून पण न्यायचं नाही, थोडंसं न्यायचं. इथं खाली गोल करायचं, म्हणजे इथं किती अर्धा किंवा पाऊण इंचाचा दोन्हीमध्ये अंतर येऊ द्यायचं. अजून एक बाही आहे अशीच लय हार्ड आहे ती का तुम्हाला जमणार नाही, हे सगळं सरळ सोपे. हे जर सांगितले तर तुम्ही 2 दिवस झोपेतून उठणार नाही, एवढं हार्ड आहे. माझ्याकडे प्रकार भरपूर आहेत बाहीचे, पण सगळ्यात सोपं आणि सरळ, ही चुकतही नाही काही नाही. फक्त एवढं लक्षात ठेवा, ही जेव्हा रुंदी घेतो हे चेक करतो, ब्लाऊजवर न करता ड्रेसवर लोकांनी टाकतात मापाला, आपल्याकडे शिवलेला ब्लाऊज नसतो ते बरोबर, शिवलेलं जरी असेल तर आपल्या लक्षात राहत नाही ते. त्याच्यामुळे आपण बॉडी पहिले कट करायची, बॉडी येऊन घेऊनच इथं अर्धा इंच वाढून एक्स्ट्रा रुंदी टाकायची. उंची जी असेल ते त्याच्यामध्ये 1 इंच ॲड करायचं. बाकी मी थिअरीत दिलंय ब्लाऊजला किती घ्यायचं आणि ड्रेसला किती घ्यायचं उंचीमध्ये. त्याच्यानंतर हे पॉईंट विसरायचं ना, एक एकचं, हे 1 इंच, हे 1 इंच. नंतर हे बाही खोली टाकायचं 2.5 इंच बराबर. आणि हे आतमध्ये टाकायचं विसरायचं नाही. एक एक जण काय करते, हे धर इथून जोड ह्या कोपऱ्याला, हे धर की नाही ह्याच कोपऱ्याला, हे दोन्ही शिवते वेळेस ही बॉडीचं आणि हे एकावर एक असे हे बसणारच नाहीत ना. हे जेव्हा आपण बसवतो तेव्हा हे इथं बसतच नाही, एखादी बाही वरी जाते एखादी खाली येते. समजलं का सगळ्यांना? ह्या दोन्हीमध्ये बघायचं, चेक करायचं अर्धा इंचाचा किंवा पाऊणचा अंतर आला का. एवढा पाऊण जरी आला, एवढा जरी आला तर काय हरकत नाही बरं, पण एकचा येऊ नये, लय मोठा झाला मग वडतो मग ब्लाऊज. कटिंगच्या वेळेस कसं हे वरच्या साईडला 2 पदर उचलणे, हे कट करून काढणे. हे जर नाही कट केलं तसं टाकलं तर इथं फुग्या फुग्या बाहीला पडतात. समजलं का सगळ्यांना? समजलं? समजलं माहीत आहे? कट कशाला करू ठेवू असं तुम्ही काय करता तेच नाही. चला स्टॉप करा, बंद करा.
हो.
चला, नाही नाही नाही, इथं बसायचं सगळ्याच्या.